यांचा पण संघर्ष असाच असतो यांच्या कॅप्टन सारखा. यांना कधी नेट प्रॉपर नसतं, नेटवर्क इश्यू असतो. सगळ्यात महत्वाचं यांना सांगायचं, यांच्याबद्दल एकच बोलू शकतो, पाठीमागे हिरवगार मस्त बॅकग्राऊंड दिसतंय आणि त्याच्यामधून एक छानस कुठलं तरी फ्रूट दिसतंय. किती लोकांना हेल्दी फ्रूट दिसतंय? सगळ्यांचं न लक्ष त्या हेल्दी फ्रूटवरच जाणार. एवढं मोठं हिरवळ दिसतीये, पण ते हेल्दी फ्रूट दिसतंय ना काळ्या कलरचं, जसं ब्लॅक बोर्ड असतो ना, ब्लॅक बोर्ड है ना, तिकडे एक व्हाईट टिपका लावला जातो, सगळ्यांचं लक्ष तिकडे जातं है ना. बघा हे आयुष्याचं ग्रीन झालं, ग्रीन जसं बॅकग्राऊंड लावलंय ना पाठीमागे. आता व- दिव्याताई तुमचा एक्सपिरियन्स तुम्हाला शेअर करायचा आहे शॉर्टमध्येच, होईल एक्सपिरियन्स, लॉंग नाही. कुठली डिसऑर्डर होती जी नील झाली आणि किती फॅट loss झाले?
Good morning all of you system.
आणि चालू चालू मध्येच तुमचा मोबाईल नंबर तुमचा असेल किंवा तुमच्या मिस्टरांचा असेल, कोणाचाही असू द्या, तुम्हाला चॅट बॉक्समध्ये मेसेज करायचा आहे. परत एकदा दिव्याताईंसाठी सर्वजण क्लॅप करूया, ज्यांनी मॅरेथॉन मध्ये पहिला नंबर मिळवलाय आणि ज्यांनी दहा हजार रुपयाचं gift, ten thousand rupees gift आपलं विन केलंय. येस दिव्याताई, कंटिन्यू.
Shrikant.
Yes दिव्याताई, continue करायचंय.
Thank you
Yes yes, continue continue continue.
sir. Thank you Madhuri ma'am. मी सिस्टीमला जॉईन झाले तीस जुलैला. सिस्टीमला जॉईन होण्याचं कारण म्हणजे ब्लडिंगचा मोठ्या प्रमाणात त्रास होत होता आणि पीसीओडी थायरॉइड होता. मला शंभर एम जीची टॅबलेट होती, ती पंच्याहत्तर एम जीची आत्ता मी घेते. आणि ब्लडिंगचा प्रॉब्लेम माझा पहिल्या दहा दिवसात पूर्णपणे सॉल्व्ह झाला. त्याच्यासाठी मी दवाखान्यात ऍडमिट होती. तो प्रॉब्लेम माझा पूर्णपणे नील झालेला आहे. आणि त्याचबरोबर मला सिस्टीम मध्ये आल्यापासून म्हणजे चेहऱ्यावर आनंद, स्किन ग्लोईंग होते. मला असं कंटाळवाणं वाटत नाही, आळस येत नाही, फ्रेश फ्रेश वाटतं. आणि सगळ्या गोष्टी टायमिंग वर करायची आता सवय लागून गेली, time to time.
Yes, क्या बात आहे. येस, असा कुठला डिसऑर्डर ज्याचा खूप त्रास होत होता आणि जो नील झालाय, आणि अशा कुठल्या दोन सवयी ज्या इकडे येऊन छानपैकी तुम्हाला लागल्यात?
सकाळी सात वाजे वाट
आणि हे नाव येतं हे श्रीकांत मुकुंद पिसा.
हा.
येस, कंटिन्यू, तुमचा एक्सपिरियन्स कंटिन्यू करायचा.
मिस्टरांचा.
Yes yes yes, continue.
इकडं आल्यावर माझा पीसीओडीचा म्हणजे डिलिव्हरी झाल्यापासून जे ब्लडिंग होत होतं तो प्रॉब्लेम थांबला. तो प्रॉब्लेम मला साडेतीन ते चार महिन्यापासूनचा होता. म्हणजे मला अनलिमिटेड ब्लडिंग होत होतं, म्हणजे सांगू शकत नाही असं. मला पूर्ण सॅनिटरी पॅडचा दिवसाला एक एक बॉक्स लागायचा.
एवढा त्रास होत होता. आणि अं, मला दोन सवयी म्हणजे टाइम मॅनेजमेंटची सवय लागली. वेळेवर सगळ्या फ्युल वेळेवर घ्यायचं, फ्रेश वेळेवर प्यायचं, सगळं वेळेवर उठायचं सकाळी.
येस.
आणि कॉन्फिडन्स लेवल वाढली.
येस, सहा महिन्याचं बाळ असून देखील मॅरेथॉन प्रॉपर पार्टिसिपेट करून त्यांनी फॉलो केलं, छान असं ट्रान्सफॉर्मेशन मिळवलं.
Depression.
अकरावा सीझनच्या त्या विनर्स आहेत ज्यांनी छान असं फॅट लॉस केलंय आणि त्यांचं गिफ्ट आपण त्यांना डिलिव्हर केलं, ten thousand rupees.
Thank you sir.
Thank you so much Divya.
Thank you system, सर्वांनी सपोर्ट केला आणि मोठा रिझल्ट काढून दिल्याबद्दल.
आणि तुम्हाला पुढच्या रिझल्टसाठी येस, खूप साऱ्या शुभेच्छा. आपण सर्वजण क्लॅप करूयात ऑल विनर्स साठी. ऑल विनर्स रेडी राहायचं ऑल विनर्स साठी. जे आपले तिसरे विनर होते जे नवीन जी, उनके लिए हम क्लैप करेंगे जिन्होंने थर्ड विनर, आपले फोर्थ विनर मधु मैम, जिन्होंने फैंटास्टिक ऐसा फैट लॉस करके जो third fourth winner, third winner Kalpana ma'am, जिन्होंने फैंटास्टिक ऐसा फैट लॉस किया है. यस, और अपने सेकंड विनर जो भी निकम फैमिली, यस, और first winner Divya, yes, Divya Nikam sir और कल्पना मॅम, मधु मॅम. कल्पना मॅडम जरा मोबाईलकडे बघा. कल्पना मॅडम जरा मोबाईलकडे बघायचंय. तीन चार कोण बाकी राहिलं? ओके, पाच झाले. Yes, great, fantastic. Yes yes, thank you system, thank you coach, thank you marathon season, thank you so much.
Thank you all.
Yes
Thank you and congratulations all winners.
yes, thank you.
Thank you, sir. Thank you.
You.